नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कामशेत हादरलं! वारकरी दिंडीला कंटेनरची धडक, एका महिलेचा मृत्यू, संतप्त वारकऱ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू. कामशेत परिसरात आज सकाळी भीषण अपघात घडला आहे. उरण तालुक्यातील बसावी गावातील वारकऱ्यांची दिंडी काल रात्री कामशेत येथील भैरवनाथ मंदिरात मुक्कामाला होती. सकाळी दिंडीने प्रस्थान करताना जुना पुणे मुंबई महामार्ग क्रॉस करत असताना पुण्याकडून मुंबईच्या दिशेने येणारा MH 46 BU 4172 क्रमांकाचा कंटेनर अतिशय वेगाने येऊन थेट वारकऱ्यांच्या दिंडीत घुसला. या भीषण धडकेत प्रियंका प्रभाकर तांडेल वय 52 यांचा कंटेनरखाली चिरडून जागीच मृत्यू झाला असून सुमारे 10 वारकरी जखमी झाले आहेत. त्यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातानंतर घटनास्थळी एकच हाहाकार माजला. संतप्त वारकरी आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ महामार्गावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. कामशेत पोलीस ठाण्याचे निरीक्षक शंकर पाटील घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वारकऱ्यांना समजावून सांगत जखमींना तात्काळ उपचारासाठी मार्ग मोकळा करून देण्याचे आवाहन केले. जखमी वारकऱ्यांना डॉक्टर विकेश मुथा यांच्या महावीर हॉस्पिटल कामशेत येथे ॲम्ब्युलन्सद्वारे हलविण्यात आले आहे. अपघातामुळे महामार्गावर सुमारे 10 किलोमीटर लांबीची वाहनांची रांग लागली आहे. लक्षात घेण्यासारखे म्हणजे 2 वर्षापूर्वी याच महामार्गावरील साते काने फाटा येथे अशाच प्रकारचा अपघात होऊन वारकऱ्यांची दिंडी चिरडली होती. त्यामुळे वारकरी समाजात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.